Knock knock knock. मैत्रिणींनो, तुम्ही उदास, Depresed, Frustrated, नाराज आहात का? तुम्ही अशी एक स्त्री आहात का की जिथे सगळं घर, परिवार, संसार मस्त उत्तम सगळं चाललेलं आहे, पण तरी सुद्धा काहीतरी मिसिंग आहे किंवा काहीतरी कमी आहे असं वाटतं, किंवा मला माझी स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, मला कशात आनंद मिळत नाही, अशा सगळ्या भावना आणि विचार तुमच्या मनात येत असतात. असं जर का होत असेल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवर आलाय. स्वतःमध्ये स्वतःमध्ये चांगला बदल करून स्वतःमधली superwoman जागृत कसं करायची आजचा हा व्हिडिओचा विषय आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा.
Been so long, been so long. Why you keeping me waiting?
नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. जेव्हा आपल्याला आयुष्यात प्रश्न पडतो कसं करायचं, तेव्हा अक्षरशः कन्फ्युजन आणि खूप जास्ती ताण येतो. हाऊ हा असा एक हे एक वाक्य शब्द आहे की ज्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं बापरे केवढं मोठं करायचंय, superwoman म्हणजे कसं काय व्हायचं बाबा superwoman. पण सोपं आहे. हाऊ किंवा कसं करायचं हा प्रश्न कधी स्वतःला विचारायचाच नाही. आस्क का करायचं, कसं करायचं आणि कधी करायचं. का करायचं? स्वतःमधली superwoman जागृत का करायची? तर स्वतःच्या आनंदासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स्वतःला एक आगळ्या वेगळ्या लेवलवर नेऊन ठेवण्यासाठी करायचं. कसं करायचं व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, आणि कधी करायचं हे तुमच्या हातात आहे. आता झाला ना संसार, किती वर्ष आपण करतोच आहे आणि ह्यापुढेही करणार आहे, पण there is never too late. आत्ता करायला सुरुवात करायची. आपल्याला स्वतःमध्ये चांगला बदल करून स्वतःला एका आनंदाच्या स्थितीला न्यायचंय, स्वतःची एक आगळीवेगळी ओळख निर्माण करायची आहे, समाधानी राहायचं आहे आणि आपल्या आयुष्याला काहीतरी पर्पज किंवा ध्येय असायला पाहिजे असं जर का वाटत असेल तर स्व प्रत्येक स्त्रीमध्ये सुप्त असलेली ही superwoman पॉवर जागृत करणं खूप जास्ती आवश्यक आहे. मग ते कसं करायचं आता मी तुम्हाला सांगते. आता माझ्याकडे वेबिनारच्या माध्यमातून नवी दिशा नवा आरंभ हा वेबिनार आपण घेतला होता. खूप सुंदर रिस्पॉन्स त्याला आला.
खूप छान छान मुद्दे मी त्या वेबिनारमध्ये सांगितले आणि आता हा वेबिनार परत एप्रिलमध्ये होणार आहे. खालती व्हॉट्सॲप ग्रुप लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, त्याच्यावर तुम्हाला जेव्हा पण वेबिनार असेल त्याच्यात तुम्हाला त्याचे डिटेल्स मिळतील. आता जर का स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण करायची आहे, हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं, पण बरेचदा आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळत नाही, मोटिवेशन मिळत नाही, कोणी आपल्याला मदत करत नाही आणि हा प्रवास थोडासा एकलकोंडा असतो. पण वेबिनारच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, पर्सनल वन टू वन कोचिंगच्या माध्यमातून मी तुमचं हँड होल्डिंग करते, कारण मी सुद्धा खूप अगदी हंबल घरातनं आले, एकदम गृहिणी होते, काहीही मला बाहेरच्या जगातलं जास्ती ज्ञान नव्हतं, पण शिकलेले होते, एज्युकेटेड होते, त्याच्यामुळे मी स्वतःला डेव्हलप केलं आणि आज एका वेगळ्या स्थितीला स्वतःला नेलेले. सो मी सांगते की तुम्ही जर का करू शकते तर तुम्ही सुद्धा हे नक्कीच करू शकता. So let's get started. सर्वात पहिला मुद्दा सगळ्या स्त्रियांसाठी, सेट हेल्दी बाउंड्रीज. म्हणजे काही काही गोष्टी अगदी शांतपणे घरातल्यांना समजून सांगायच्या. मी चोवीस तास अवेलेबल आहे असा जो आपण नकळत बोर्ड लावलेला असतो ना, त्यातच सगळं नुकसान होतं. थोडासा वेळ स्वतःसाठी काढणं खूप आवश्यक आहे. आता माझंच उदाहरण द्या. आता हे आमचं वर खाली असं घर आहे, खालती सगळा स्वयंपाक करून ठेवलाय, चटणी कोशिंबिरीपासून सगळा स्वयंपाक रेडी आहे, घरातली कामं ऑलमोस्ट झालेली आहे, देवपूजा झालेली आहे आणि मी घरातल्यांना सांगितलंय आता दोन तास मी स्टुडिओमध्ये जाणार आहे, मला कोणीही डिस्टर्ब करायचं नाही. जर का आपण असं शांतपणे व्यवस्थित प्रेमाने आपल्या घरातल्यांना सांगितलं तर ते सुद्धा आपला आणि आपल्या वेळेचा आदर करायला शिकतात. नाही तर काय, तू घरीच आहेस किंवा काय तुला तुझं रुटीन असंच आहे, असं करून चालणार नाही. तुम्हाला तुमच्या स्वतःचा शोध घ्यायचा असेल, आनंदी राहायचं असेल, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढणं खूप जास्ती आवश्यक आहे. सगळ्या गोष्टी आपण हातात देतो ना, मला तर वाटतं त्याचा अतिरेक झालेला आहे. घरात मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, आता जेव्हा मुलं पंधरा सोळा वर्षाची होतात तेव्हा त्यांना त्यांच्या हाताने सगळं करता आलं पाहिजे. मी तरी माझ्या मुलीला स्वयंपाकापासून तिला सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात. एक वेळ मी थकले तर ती मला करून देते. सो कारण असं आहे, कारण आपला लाड, आपलं प्रेम हे सगळं आपल्यापाशी, पण आता त्यास ते सुद्धा एका कॉम्पिटिव्ह कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये जाणार आहे, जिथे त्यांना नोकरी, घर, परिवार, मुलं सगळं सांभाळायला लागणार. मग त्यासाठी ते सक्षम व्हायला पाहिजेत ना.
मग सक्षम होण्यासाठी घरातलं काम येणं ही खूप मोठी स्किल आहे, ह्याच्यात अजिबात कमीपणा नाहीये, कारण हे आपलं कर्तव्य आहे. सो मुलगा असू दे, मुलगी असू दे, आता मुलांच्या बाबतीत तर सांगते, त्यांना प्रत्येकाला नोकरी करणारी बायको पाहिजे असते. मग नोकरी करणारी बायको पाहिजे असेल तर तिला थोडासा मदत ही करावी लागते. आणि आता सगळं जग म्हणजे असं काय म्हणतो त्याला, प्रोग्रेसिव्ह विचारांचं, पुढारलेल्या विचारांचं झालेलं आहे. सो त्याच्यामुळे ना आपण सुद्धा गृहिणी जरी असलो किंवा वर्किंग विमेन असलो, आपल्याला आपली स्पेस आणि आपल्याला आपला स्वतःसाठी वेळ काढणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी एक बाउंड्री लाईन सेट करणं, एक मर्यादा ठरवणं, चांगल्या पद्धतीने प्रेमाने घरच्यांशी बोलणं हे खूप गरजेचं आहे की बाबा मी दिवसातनं हे दोन तास मी स्वतःसाठी देणार, त्याच्यानंतर तुम्हाला काय हवं असेल ते मी द्यायला परत तयार आहे. So set healthy boundaries. दुसरी महत्वाची गोष्ट, फार फार महत्वाची, काय होतं माहितीये का, नाही म्हणता येत नाही. कारण काय, नाही म्हटलं तर त्यांना काय वाटेल, मग ते रागवतील का, असं म्हणत म्हणत आपण इतक्या गोष्टी स्वतःच्या गळ्यात मारून घेतो आणि मग नंतर चिडचिड चिडचिड करत बसतो. आता एखादी का एखादं काम आपल्याला जमत नसेल किंवा आपली तब्येत बरी नसेल किंवा आपलं स्केड्यूल खूप बिझी असेल तर आपण शांतपणे नम्रपणे नाही म्हणायला शिकलंच पाहिजे. काय होतं, न कळत ना we become people pleaser. लोकांना आनंदी करणं, लोकांना बरं वाटावं म्हणून आपण स्वतः इतकं झिजतो आणि त्याचं फ्रस्ट्रेशन नंतर मनात डेव्हलप होतं. तुम्हाला superwoman बनायचंय तर त्यासाठी मेहनत करावी लागेल, अभ्यास करावा लागेल, स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल. मग सगळ्या गोष्टींना टिकमार्क हो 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 म्हणणं चुकीचं आहे. आता माझ्याकडे मध्ये एकदा असेच बारामतीत पाहुणे आले होते आणि मला बोलवलं, पण त्यावेळी सगळं शूटची तयारी इतकी मोठी असते ना, स्क्रिप्ट तयार करायचं, लाईट्स असतात, सगळ्या स्टुडिओचा सेटअप रेडी करायचं, एक माइंडसेट वेगळा ठेवायला लागतो की अरे मला व्हिडिओमध्ये हे बोलायचंय, त्याच्यासाठी स्क्रिप्ट लिहायची, मग ती लक्षात ठेवायची, कुठले मुद्दे येऊ शकतात अजून चांगले चांगले, अशा वेगळ्या फ्रेम ऑफ माइंडमध्ये मी असते. आणि अचानक जेव्हा असं कोणी येतं तर मी त्यांना नम्रपणे सांगितलं की तुम्ही अजून एखाद तास थांबणार असाल तर मी नक्की तुम्हाला भेटायला येते, पण आत्ता ह्या वेळेत मी कामात आहे. समजून घेतात लोक, नम्रपणे आपण कसं सांगतोय ह्याला महत्व आहे. So learn to say no, नाही म्हणायला शिका. आपल्या भावना व्यक्त करा. आता मी एवढ्या स्त्रियांशी संपर्कात आले ना गेले पाच वर्षात, आणि एस्पेशली जेव्हापासून मी कोचिंग चालू केलं महिलांसाठी, तर किती जणांचा असा प्रॉब्लेम आहे की मॅडम मी नवऱ्याशी बोलूच शकत नाही, मी घरातल्यांशी बोलू शकत नाही, मला व्यक्त होता येत नाही, मला राग आला तरी मला सांगता येत नाही, मला चिडता येत नाही, मला रडता येत नाही, मला आनंद पण व्यक्त करता येत नाही, आणि मी काही जरी बोलले तरी प्रॉब्लेम होतो.
अशी परिस्थिती बऱ्याचशा घरांमध्ये दुर्दैवानी आहे. जेव्हा नवरा बायको किंवा घरातली मंडळी आणि आपली विचारसरणी अशी एका सम लेवलवर कधीच नसते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, पण थोडे पण मोकळेपणा त्या स्त्रीला जर का नसेल तर तिची घुसमट होते. पण भावना व्यक्त करणं म्हणजे वेंटिंग आउट हे खूप महत्वाचं आहे. समजा आपल्याला अशी परिस्थिती आहे की आपण घरातल्यांशी बोलू शकत नाही, कोणी आपल्याला समजून घेऊ शकत नाही, तर एक तरी चांगली मैत्रीण शोधा जी सकारात्मक असेल आणि जी तुम्हाला समजून घेईल. आणि समजा तसं कोणीही नसेल, कारण आजकाल मैत्री पण दुर्मिळ झाली हो, समजा तसं कोणी नसेल तर आपला देवबाप्पा आहेच, आपल्या देवाला सांगा. पण मनातलं व्यक्त होणं किंवा मनातल्या गोष्टी बाहेर काढणं हे खूप जास्ती महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय जो मनामध्ये ब्लॉकेजेस आहेत, निगेटिव्ह विचार आहे, डिप्रेशन आहे किंवा एखादी गोष्ट तुम्हाला कंटिन्युअस खात असेल, पूर्वीचं काहीतरी झालेलं असेल, तर हे सगळे एनर्जी ब्लॉक्स तयार होतात. आणि एनर्जी ब्लॉक्स जेव्हा तयार होतात तेव्हा तुमची जी सुपर वुमनची जी ताकद आहे, जी एनर्जी आहे, ती त्याला त्याला आपण म्हणतो ना, त्याला एक ब्लॉक निर्माण करते, एक बाधा निर्माण करते. आणि त्याच्यामुळे मग तुम्ही तुमचा परफॉर्मन्स जो आहे किंवा तुमची आनंदाची स्थिती आहे किंवा बुद्धीचा तल्लखपणा हा डेव्हलप होत नाही. सो तुमच्या भावना व्यक्त करणं योग्य व्यक्तीकडे किंवा देवापुढे किंवा लिहिणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे बघा, जसं आपण घरातला रोज केर काढतो आणि मग घर चकाचक ठेवतो, त्याचप्रमाणे आपलं मन सुद्धा स्वच्छ करायला पाहिजे. जेव्हा मन स्वच्छ कराल तेव्हा मनाची ताकद वाढणार आहे. आता खूप स्त्रियांशी मी जेव्हा बोलते ना, तर तेव्हा त्यांना अपराधाची भावना असते. आता जर का मी नोकरी करणाऱ्या स्त्रियांशी बोलत असेल तर त्यांना गिल्टी फिलिंग काय असतं की मी माझ्या घराला वेळ देत नाही किंवा मला मी करिअरमध्ये बिझी आहे तर मी मुलांना वेळ देऊ शकत नाही. समजा गृहिणी असतील तर त्यांना एक गिल्टी फिलिंग असतं की बापरे, मी पैसे कमवत नाही, मग मी खर्च कसा करायचा. म्हणजे मी तुम्हाला सांगते, इतकं मला वाईट वाटतं. आता वेबिनार मी एक पाचशे रुपये अशा क्षुल्लक छोट्याशा किमतीत वेबिनार ठेवला, पण काही काही स्त्रियांना तेवढे पाचशे रुपये मागायची सुद्धा घरात मुभा नाहीये. किती वाईट अवस्था आहे मला सांगा. ह्याच्यानंतर फायनान्शियल इंडिपेंडन्सवर मी येणारच आहे, पण मला सांगा की तुम्ही घरासाठी कुटुंबासाठी एवढं राबता, तुम्हाला पाचशे रुपये पण स्वतःसाठी लर्निंगसाठी किंवा स्वतःसाठी मागायची सोय नाहीये. मग ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. सो बरेचदा कसं, आता काही ज्या एक जणांनी मला सांगितलं, मॅडम मला ना खूप छान राहायला आवडतं, मी गृहिणीच आहे, पण मला दोन तीन महिन्यातनं कधीतरी पार्लरला जावंसं वाटतं, फेशियल करावंसं वाटतं, थ्रेडिंग करावंसं वाटतं, पण मी जर का हजार रुपये खर्च केले तर मला अपराधासारखं वाटतं.
का बरं अपराधासारखं वाटतं? आपण रोज जाऊन पैसे उडवतोय का, किंवा वायफळ खर्च करतोय का, किंवा आपली परिस्थिती नसताना आपण मौज मजा करतोय का? तर मग अपराधासारखं वाटणं गरजेचं आहे ना. तुमचं औषध पाणी, तुम्हाला स्वतःला नीटनेटकं ठेवणं, स्वतःच्या आनंदासाठी, लर्निंगसाठी, आरोग्यासाठी जर का तुम्ही चार पैसे खर्च केले तर त्याच्यात काहीही चूक नाहीये. तारतम्याचा भाग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपण आता तेवढे मॅच्युअर झालेलो आहोत. सो थोडंसं हे जे गिल्टी फिलिंग आहे ना ते काढलं पाहिजे. स्त्रियांना पण ज्या प्रोफेशनल लाईफमध्ये आहे, घरातलं सगळ्या गोष्टी तुम्ही परफेक्शनिझमच्या मागे लागू नका. परफेक्शनिझम जर का तुम्ही त्याच्या मागे लागला की सगळ्या गोष्टी मीच करणार, चांगल्या करणार, व्यवस्थित करणार, तर तुम्ही बर्नआउट व्हाल. बर्नआउट व्हाल म्हणजे तुम्ही इतके थकाल आणि इतके तुम्हाला डिप्रेशन आणि फ्रस्ट्रेशन येईल ना. आणि माझ्याकडे असे क्लायंट्सची रांग आहे, मी तुम्हाला सांगते की जे बर्नआउट झालेले आहेत, कारण सगळं मला परफेक्ट करायचंय, मुलांचं परफेक्ट, घर परफेक्ट, स्वयंपाक परफेक्ट, मी परफेक्ट, काम परफेक्ट, असं होत नाही. हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या करायच्या आणि मग सगळं बॅलन्स साधायचा. तो कसा साधायचा तो कोचिंगमध्ये खूप मोठ्या प्रोसिजर आहे, त्यातनं आता कित्येक स्त्रियांनी तो छानपणे समतोल साधलेला आहे. सो गिल्टी फिलिंग, अपराधाचं फिलिंग मनातनं काढून टाकायचं. एक जी गोष्ट आहे जी मला खूप खटकते काही काही स्त्रियांमध्ये, ती म्हणजे ना अजिबात शिकत नाहीत. दिवसात रुटीन, इतकं रुटीनचे गुलाम झालोय, सकाळी उठायचं, हे करायचं, ते करायचं आणि बस तेवढंच ते रुटीन, रुटीनच्या बाहेर तुम्ही येत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही शिकत नाही, शिकत नाही त्याच्यामुळे स्किल डेव्हलप होत नाही, स्किल डेव्हलप होत नाही त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला आत्मनिर्भर करू शकत नाही, आर्थिकरित्या तुम्ही स्वावलंबी होऊ शकत नाही. कारण जर का तुम्ही तुमची स्किल डेव्हलप केली नाही तर कसं होणार? आता बघा, प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात एक करिअर सेटबॅक होतो. आपण शिकतो, खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या घेतो, लग्न होतं, मुलं होतात, तर कुठेतरी तो सेटबॅक स्त्रियांना हमखास बसतो. पण तो सेटबॅक घेऊन बसायचं आणि काहीच करायचं नाही हे काय मला पटत नाही. किंवा मग खोटं नको तिथे खोटा सकारात्मक दृष्टिकोन घ्यायचा की नाही नाही सगळं छान आहे, सुखी आहे. पण मला खरंच सांगा मनातून, तुम्हाला खरंच सुखी वाटतं का हो? Do you feel fulfilled की येस, की मी काहीतरी केलं स्वतःसाठी, मी काहीतरी स्वतःचं डेव्हलप करू शकले, मी माझी पर्सनॅलिटी चांगली करू शकले, मी चार पैसे कमवू शकले किंवा मी माझी एक ओळख निर्माण करू शकले. ह्यात जे समाधान आहे ना ते कशात मिळत नाही. तुमच्या मुलांचं छान झालं, घर परिवार छान झालं, ह्यात आनंदच आहे, हे तर आपण सगळेच करतो. पण स्वतःसाठी काय केलं मी, हा प्रश्न स्व विचारा, मी स्वतःसाठी काय केलं? आणि जर का केलं नसेल तर करायला सुरुवात करा. वेबिनार्सच्या माध्यमातून, यूट्यूबच्या व्हिडिओजच्या माध्यमातून मी प्रत्येक स्त्रीला सांगत असते की मी जर का करू शकते तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण प्रत्येकाला निसर्गाने ती सुपर वुमनची शक्ती दिलेली आहे. फक्त ती आपण टॅप केली पाहिजे, त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. लर्निंग खूप महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने शिका, नवीन एखादी कला शिका, कम्युनिकेशन स्किल शिका, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिका. शिकल्यामुळे ना बुद्धी तल्लख होते आणि तुमचं व्यक्तिमत्व हे निखरून येतं. मग तुम्ही नीट राहायला लागता, तुमची विचारांना दिशा खूप छान मिळते. नाहीतर ना घरात राहून राहून किंवा त्याच स्टिरिओटाईप रुटीनमध्ये राहून आपले विचार सुद्धा असे नकारात्मक आणि बुरसटलेले होतात. दिवसातून पन्नास ते साठ हजार विचार आपल्या मनात येतात आणि त्यातले सत्तर ते ऐंशी टक्के विचार हे नकारात्मक असतात. हे जेव्हा अभ्यास करतो आपण तेव्हा लक्षात येतं आणि विचारांमुळेच माणूस घडतो. सो हे विचार चांगले कसे करायचे? ठीक आहे, नोकरी नाही करत, व्यवसाय नाही करत, घरात आहात ना, मग घरात राहून शिका. कितीतरी गोष्टी आहेत शिकण्यासारखी. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मी प्रत्येक स्त्रियांना सांगत असते, फायनान्शियली इंडिपेंडंट व्हा. मला सांगताना खूप खूप अभिमान आणि माझ्या गुरूंची कृपा, स्वामींची कृपा की आपल्या चॅनलच्या माध्यमातून कित्येक महिलांनी यूट्यूब चॅनल चालू केले आहेत, साड्यांचा बिझनेस चालू केला आहे, ज्वेलरीचा बिझनेस चालू केला आहे, कोणी कोणी योगा टीचर कधीतरी योगाचा अभ्यास केलाय पण आता ते योगा ऑनलाईन शिकवतायत. अशा कित्येक महिलांना प्रेरणा मिळाली आणि काहीतरी पैसे ते कमवतायत. तुम्ही किती कमवताय ह्याला महत्व नाही. का कमवायचे? तर तुम्हाला जेव्हा when you have money, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतात तेव्हा you become the decision maker. Decision maker म्हणजे अहो मॅडम पाचशे रुपये भरायचे ना, नवऱ्याला विचारते. का विचारते? विचारा, माझं म्हणणं नाहीये की विचारू नका, पण पाचशे रुपये जर का आज तुम्ही हजार रुपये कमवताय तर तुम्ही काय म्हणणार, अरे पाचशे रुपये मी आरामात देऊ शकते किंवा दोनशे रुपये मी स्वतःवर आरामात खर्च करू शकते. निर्णय घेण्याची पॉवर तुमच्यात येते जेव्हा you become financially independent. जेव्हा तुम्ही आर्थिकरित्या स्वावलंबी होता तेव्हा तुम्ही डिसिजन मेकर होता. तुम्हाला कळतं की अरे नाही, ह्या गोष्टी मी करू शकते, ह्या गोष्टी मी विकत घेऊ शकते, मी ह्याला मदत आर्थिकरित्या करू शकते. सो तुम्ही किती कमवताय ह्याला महत्व नाहीये, तुम्ही कमवताय की नाही ह्याला खूप महत्व आहे. आणि मी खरं सांगते, त्यात एक वेगळा आनंद मिळतो. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर आपले आता सबस्क्रायबर्सची ग्रीट अँड मीट कधी होईल तेव्हा त्यांना विचारा किती ते भरभरून सांगतात, मधुराताई साड्यांचा बिझनेस केला मी, आणि त्यासाठी ते फोन काउन्सिलिंग घेतात माझ्याकडनं, खाली अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. त्यांना मी जेवढी मदत करता येईल, जेवढं मार्गदर्शन करता येईल मी करते की काहीतरी करा, वेळ काढा स्वतःसाठी. आणि जेव्हा मी या जेवढ्या गोष्टी सांगितल्या आहेत ना, जेव्हा तुम्ही त्या रोज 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 कराल ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये फरक पडतो, तुम्हाला तुमच्या मानसिक स्थितीमध्ये फरक पडतो, तुमचं आरोग्य सुधारतं, तुमच्या एनर्जी लेवल्स हाय होतात आणि तुम्ही एका तुम्ही ज्या जगात राहताय त्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. तुम्हाला भेटल्यावर सुद्धा लोकां लोक म्हणतील, अरे तू पहिले अशी नव्हती, आता किती छान आहे. असं होतं, कित्येक स्त्रियांसोबत असं झालेलं आहे. आणि मला खूप छान वाटतं जेव्हा मैत्रिणी स्वतःमध्ये अशा सुधारणा करतात. आपले खूपसे सबस्क्रायबर्स ना पुण्यामधले आहेत. जेव्हा मी वेबिनार घेतला तेव्हा त्यातले मॅक्झिमम लोक पुण्यामधले होते आणि मला इतका आनंद झाला, अरे म्हटलं पुण्यात मी एवढे दिवस होते, मला माहीतच नाही सबस्क्रायबर्स कुठे आहेत, आपले मैत्रिणी कुठे आहेत, मग आपण नक्कीच भेटलो असतो. सो स्वतःमधली सुपर वुमनची जी पॉवर आहे ती जागृत ठेवायची आणि ती सतत चालू ठेवायची, त्याचा शोध घेत राहायचा. मी तुम्हाला खरं सांगते, हा आता नवीन सेटअप तुम्ही बघताय, आता इथे मी सेटअप लावलेला आहे. ह्याचं कारण म्हणजे की मी इंटरनॅशनल मेंटॉर्सकडनं कोचिंग घेते, शिकते शिकते. माझ्याकडे असे रजिस्टर्स भरलेले आहेत, मी तुम्हाला दाखवू का? मी जस्ट कॅमेरा टिल्ट करते. हा पसारा आहे, बघू नका, तेवढा दुर्लक्ष करा. तुम्हाला वाटतं ना यूट्यूब यूट्यूब, हे यूट्यूबच्या मागे ही सगळी मेहनत आहे. माझे विजन बोर्ड्स आहेत, पुस्तकं आहेत, लॅपटॉप्स आहेत, डायरीज आहेत. सो एकच मिनटं हा मैत्रिणींनो, एडिट वगैरे करणार नाही बरं का, नॅचरल व्हिडिओ. <laughs> सो तुम्हाला सांगायचं कारण आहे की मेहनत करा, अभ्यास करा, स्वतःसाठी वेळ काढा आणि मगच तुमची पर्सनॅलिटी इतकी छान होईल. आणि जेव्हा त्यातून तर मग तुम्हाला अवॉर्ड्स वगैरे जेव्हा मिळायला लागतात ना, तेव्हा तर असं वाटतं अरे वा, मज्जाच आली की आपल्या आयुष्यात. सो मला असं खूप मनापासून वाटतं, कारण मी पण ना खूप साधारण ज्याला म्हणतो ना एकदम घर आणि परिवार अशा वातावरणात ना आले आणि नंतर मी स्वतःला असं डेव्हलप केलं. सो मला एक असं वाटतं की तुम्ही का नाही करत, तुम्ही करू शकता, कारण तो स्पार्क, तो आत्मविश्वास तुमच्या डोळ्यातनं मला दिसतो. जेव्हा तुम्ही माझ्याकडे कोचिंगला येता, तुम्ही माझ्याशी फोनवर किंवा वेबिनारवर on to one to one बोलता, तेव्हा मला तुमचं पोटेन्शियल कळतं. मला माहिती आहे की हे तुम्ही करू शकता, तुमच्यात तेवढी ताकद आहे. फक्त प्रॉब्लेम येतो आळस, सतत आळस आणि दुसरं म्हणजे ब्लेम गेम. मला सपोर्टच नाही, माझा नवराच तसा, माझी सासूच तशी, माझं घरातलं रुटीन तसं. सगळ्यांना हे प्रॉब्लेम्स आहेत. असं कोणीच नाही की बाबा सगळं तू कर बरं का आणि आम्ही घरातलं सगळं सांभाळतो. ही तारेवरची कसरत आहे, म्हणूनच आपण सुपर वुमन आहोत, कारण हे सगळं करून परत आपण आपली एक आपली वेगळे व्यक्तिमत्व, आपली ओळख निर्माण करू शकतो आणि स्वतःला जगासमोर एक पॉवरफुल वुमन म्हणून स्वतःला प्रेझेंट करू शकतो, प्रस्तुत करू शकतो. सो मैत्रिणींनो, हे तुम्ही अवश्य करा. व्हिडिओज थोडे थोडे अधूनमधून कमी जास्ती होतात आहेत, कारण त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की मी मेंटॉर्सकडनं शिकते आहे. सो त्याच्यामुळे सेल्स आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी पण शिकते आहे. सो त्याच्यामुळे कधीतरी मला व्हिडिओज गुरुवार टू गुरुवार जमत नाही, पण जेव्हा जेव्हा व्हिडिओज येतील त्याचा अभ्यास करा. या गुरुवारी व्हिडिओ नाही आला तर पूर्वीचे व्हिडिओज बघा, पाचशेपेक्षा जास्ती व्हिडिओज आहेत. आणि प्रत्येक स्त्रीला हा व्हिडिओ शेअर करा ज्याला असं वाटतं, जिला असं वाटतं की मी काहीतरी करू शकते. सो मंडळी, keep learning, keep growing, stay happy and stay motivated. नमस्कार.